तुकोबाराय कोणत्या तरी डोंगरावर साधनेला जायचे. आमच्या इथे जिजाबाई आवली भाकरी घेऊन जायच्या. जाता जाता एक दिवस जिजाबाईच्या पायात काटा भरला आणि काटा भरला, डोक्यावरची पाटीची भाकरी खाली पडली, भाकरी अस्ताव्यस्त पडल्या, पाण्याचं गाडगं होतं, खाली पडलं, फुटलं, पाणी सांडून गेलं. आणि खाली पडल्यानंतर काटा बुडल्यानंतर मुखातून शिव्याची लाखोली चालू झाली. कोणाला? कोणाला? हा, त्या जिजाबाई होत्या, त्या देवाला शिव्या देत होत्या आणि तुकोबाराची भक्ती करत होत्या. मी आजच्या जिजाबाईचं काहीच सांगत नाही, आलं लक्षात? त्या जिजाबाई देवाला शिव्या देत होत्या. अरे अरे विठ्ठ्या मूळ मायेच्या इतक्या सौम्य नव्हत्या. मला व्यासपीठाच्या मर्यादा आहेत, मला त्या शिव्या इथून द्यायला जमायच्या नाही. अशा अस्सल शिव्या, हा, आणि अशा शिव्या त्याला चालू झाल्या. आणि ऐका ना, शिव्या चालू झाल्यावर त्या देवाने गुराखी बाळाचं रूप धारण केलं आणि समोर हजर आहे आणि विचारतो, माई कोणाला हो शिव्या देता? कोण म्हणते? ऐकत आहे तुम्ही? हा, मला मोठा प्रश्न पडतो महाराज. आम्ही रात्रंदिवस देवाचे चिंतन करतो तरी आणखीन आमच्या स्वप्नात आला नाही, स्वप्नात नाही. जिजाबाई शिव्या देत होत्या तरी पुढे हजर होता. गवळणी शिव्या देत होत्या तरी पुढे येत होता. हसतसे शिव्या देता त्या गवळणी. गवळणी शिव्या द्यायच्या आणि तो हसायचा. म्हणून मला कधी कधी वाटते याला काय शिव्या आवडतात का काय? उद्यापासून आपणही मंत्र बंद करून शिव्या चालू करावं का काय? मी विचारात आहे, पण विचारांती माझ्या लक्षात आलं तर कोणाच्याही शिव्या खायला तयार नाही. बाबा अंतःकरण पवित्र ठेवा, मुखातून शिव्या येऊ द्या, त्याला ते मंत्र वाटतात. आणि अंतःकरण कलुषित ठेवा, मुखातून मंत्र येऊ द्या, त्याला त्या शिव्या वाटत असते. आलं का लक्षात? जिजाबाई शिव्या देत होत्या ना, तिथं गुराखी बाळाचं रूप धारण करून उभा होता. म्हणे माई कोणाला शिव्या देता? म्हणे ते पंढरपूरचं काळं मेलं, संसाराचं इस्कूट केलं, आमच्या मालकाला वेडं केलं. कोणाला म्हणतात ते? ऐकत आहे तुम्ही? त्या देवालाच बोलतात. आणि बोलते वेळेस तेवढ्यात त्याचं लक्ष पायाकडे गेलं. म्हणे माई अहो तुमच्या पायात काटा रुतला ना. हो ना बाबा, म्हणे मालकाच्या भाकरी घेऊन निघलो, पाहणं केवढा काटा बुडला. म्हणे बाई माई मी काटा काढू? ते म्हणे तुला काटा काढायला जमतो का? तो मनातल्या मनात म्हणतो मी काटेच काढायचे कामं करतो, कोणाचा काटा कधी काढायचा आहे मला चांगलं कळते. रावणाचा मीच काढला, कंसाचा मीच काढला, योग्य वेळ आल्यावर प्रत्येकाचाच काटा मी काढतो, हे मनात म्हणतो बरं का. म्हणे माई मी गुराखीच आहे हो, मला काटा चांगला काढायला जमतो. आणि मग काटा काढण्यासाठी कसं बसावं लागते? ज्याला काटा पायात काटा रुतल्यावर लक्षात येते, ज्याला काटा रुतला त्याने पुढं बसायचं, ज्यानं काढायचं त्याच्या पुढं बसायचं, गुडघावर पाय उभा करायचा, गुडघ्यावर पायात काटा भरलेला पाय ठेवायचा. आता दृष्टी पुढे ऐसाची तो पाय असा ठेवायचा आणि तो काटा दिसण्यासाठी पाय स्वच्छ करायचा. त्याला पाणी लागते, ते बाहेरच्या टाकीतलं जमत नाही, आपल्याच टाकीत हात टाकावा लागतो. बरोबर आहे ना? आपल्याच टाकीत हात टाकावा लागतो. देवानं तेच केलं. देवाने आपल्या तोंडात हात टाकला, थुंका हातात घेतला, जिजामातेच्या पायाला तो थुंका लावला. कशाला लावला?
ऐकत झोपले नाही तुम्ही? नाही ना? मग ते कशासाठी लावला तुमका? हा, मला ते ऐकायचंय. कशासाठी लावला? काटा दिसण्यासाठी. हा, काटा दिसण्यासाठी. आता माझा प्रश्न तुम्हाला आहे, तुम्ही मुंगी पाहिली का हो? मुंगी, मुंगी, मुंगळा नाही म्हणत मी, मुंगी, मुंगी पाहिली ना? मुंगी बारीक असते. तर मुंगीचा पाय पाहिला का? पाय, मुंगीचा पाय. तर मुंगीच्या पायाला घुंगराच्या तोरड्या करायच्या. किती तोळे चांदी लागेल हो? मुंगीच्या पायाला घुंगराच्या किती ग्रॅम लागेल बरं? ग्रॅमही नाही, तोळे नाही. ऐका, मुंगी केवढी, मुंगीचा पाय केवढा, आणि मुंगीच्या पायातलं ते घुंगराची चेन केवढी, त्यातलं वाजलेलं घुंगरू याला ऐकू जाते. म्हणे मुंगी के पाव में बजने वाला घुंगरू वो भी अल्लाह सुनता है. मुंगीच्या पायातलं घुंगरू जर याला ऐकू जाते तर याला जिजाबाईच्या पायातला काटा दिसत नव्हता का? हा माझा प्रश्न तुम्हाला. त्यानं थुंका का लावला? थुंका का लावला? ऐका देवा, त्याला काटा पाहायचाच नव्हता. कोण आहे जिजाबाई? जिजाबाई तुकोबाराच्या भक्त आहेत, म्हणजे भक्ताच्या भक्त आहे. जिजाबाईच्या पायाला त्याने तो थुंका लावला आणि तो हात पुन्हा कुठे टाकला? आपल्या तोंडात टाकला. देव इच्छी रज चरणीची माती. जिजाबाईच्या पायाची माती देवाने तोंडात टाकली आणि तृप्तीचा ढेकर देईल तर नवल. तो म्हणे माती खाण्याची सवय मला भरपूर जुनी आहे. लोक काय काय खातात, गटाराच्या गटार खातात, चारा काय, हे सगळं लोक खातात. मला माती खाण्याची सवय जुनीच आहे. संडासच्या संडास बसवली हो काही ना. मला माती खाण्याची सांगू का, गोकुळातल्या मातीपेक्षा सुद्धा जिजामातेच्या पायाच्या मातीची चव काय और आहे असं देव म्हणत होता. ऐका, देवाने ती माती आपल्या तोंडात टाकली. एवढ्यावर देवानं समाधान दाखवलं नाही. देवाने सांगितलं, माई काटा फार खोल आहे, दाताच्या कैचीत धरून काढू का? म्हणून देवानी जिजामातेच्या पायाजवळ आपलं डोकं आणलं. कोण आहे देव? लक्षात आलं का तुमच्या? इंद्रचंद्र ज्याची पूजा करतात, श्रुतीशास्त्र ज्याचं स्तवन करतात, महासिद्ध मुनी ज्याची आराधना करतात, तो परमात्मा आहे. वाळवंटापासून महाद्वारापर्यंत सुरवर ज्या देवाच्या दर्शनाला दाटी करतात तो भगवान परमात्मा जिजाबाईच्या पायाला लागतो. पाय आपल्या डोक्याला, डोकं पायाला टेकवतो. एक तर नमस्कार केला आणि दुसरा अलगद काटा काढला. देव इच्छी रज चरणीची माती धावत चालते मागे मागे, आणि त्याच्या प्राप्तीसाठी देव त्यांच्या पाठोपाठी चालतो. असा तो भगवान परमात्मा, इतका तो नामधारक भगवत भक्त पवित्र होतो. माझा प्रश्न तुम्हाला आहे, जिजामातेच्या पायाच्या मातीची अपेक्षा करत असेल तर तो देव तुकोबाराच्या पायाच्या मातीची अपेक्षा करणार नाही का हो? म्हणून देव इच्छी रज चरणीची माती धावत चालते मागे मागे. एवढंच नाही, तो भगवत भक्त चिंतन करून चिंतने चिंतने तद्रुपता या अवस्थेवर जातो. काय त्या उरले वेगळे अनेक, वैकुंठ नायक जया कंठी, देवात आणि त्यांच्यात काहीच फरक राहत नाही. मला वाटते मागं मी इथं चिंतन केलं, इथंच याच कृषी उत्पन्न बाजार समितीत काय त्या उरले वेगळे अनेक वेगळे अभंगात त्याचं ते चिंतन केलेलं आहे. म्हणून वेगळीकता त्याच्यात राहतच नाही, ते दोघं एकतेला प्राप्त होतात. देव आणि तो एकच होऊन जातो. तस्मिन तज्जनेचे भेदाभावात असं त्याचं जीवन होते. एवढं.